मुंबईमध्ये उद्या भाजपची शेवटची मेगा भरती होणार आहे. त्यामुळे आता शेवटच्या टप्प्यात कोणकोणते नेते भाजपमध्ये प्रवेश करतात याची उत्सुकता आहे. महत्त्वाचं म्हणजे उद्या तरी नारायण राणेंचा प्रवेश होणार का याबद्दल सस्पेन्स कायम आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महाजनादेश यात्रेचा समारोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आज होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अर्ध्या मंत्रिमंडळाच्या उपस्थितीत होत असलेल्या या जाहीर सभेच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. दरम्यान मोदी यावेळी कोणती मोठी घोषणा करतात याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. निवडणूक म्हणजे News18 Lokmat हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय, कारण लोकसभेतील पराभूतांना काँग्रेस विधानसभेत उतरवणार असल्याच्या आमच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. पृथ्वीराज चव्हाण कराड, अशोक चव्हाण भोकर, बाळासाहेब थोरात संगमनेर, विजय वडेट्टीवार ब्रह्मपुरी, नितीन राऊत नागपूर उत्तर, यशोमती ठाकूर तिवसा, बसवराज पाटील उमरगा, वर्षा गायकवाड धारावी आणि नाना पटोले साकोली ही नावं निश्चित झालेली आहेत. 20 सप्टेंबरला काँग्रेसकडून या यादीची अधिकृत घोषणा होऊ शकते. आयारामांच्या जाण्यानं गलितगात्र झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्राण फुंकण्यासाठी खुद्द शरद पवारच मैदानात उतरलेत. बीडच्या दौऱ्यावर शरद पवारांनी स्वतःच उमेदवारांच्या नावांची घोषणा केली आहे. परळीतून धनंजय मुंडे, बीड शहरातून संदीप क्षीरसागर, माजलगावमधून प्रकाश सोळंके, गेवराईच्या जागेवर विजयसिंह पंडित यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर केजमधून नमिता मुंदडा यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे बीडमध्ये क्षीरसागर काका पुतणी आणि मुंडे भाऊ बहीण आमने सामने येणार असल्याचं निश्चित झालंय. राज्यातल्या विधानसभा निवडणुकांची आज घोषणा होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. विधानसभा निवडणुका EVMवरच होणार असल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. मतपत्रिका आता इतिहास जमा झाल्याचं देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त सुनील अरोरा यांनी स्पष्ट केलं. पुढील महिन्यामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या पथकानं मुंबईत येऊन आढावा घेतला. खरं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसह अनेक विरोधी पक्षांनी यंदाच्या विधानसभा निवडणुका बॅलेट पेपर म्हणजेच मतपत्रिकांवर घेण्यात याव्यात अशी मागणी केली होती. मात्र निवडणूक आयोगानं त्याला केराची टोपली दाखवली आहे. संरक्षण मंत्री rajnath singh tejas विमानातून त्यांनी उड्डाण केलं. स्वदेशी युद्ध विमानातून प्रवास करणारे ते पहिले संरक्षण मंत्री ठरले. बंगळुरूच्या हवाई बेसवरून rajnath singh यांनी हे उड्डाण केलं. महाजनादेश यात्रा नाशकामध्ये दाखल झाल्यानंतर जनतेचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. 4000 किलोमीटरचा टप्पा पार करत महाजनादेश यात्रा नाशकामध्ये दाखल झाली. नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांच्या महाजनादेश यात्रेदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसकडून निदर्शनं करण्यात आली. राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि महिला काँग्रेसच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली.
नाशिकमध्ये मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांच्या सभेत कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे. शासनाच्या विरोधात आंदोलन करत असलेल्यांची पोलिसांनी धरपकड सुरू केली आहे. नारायण राणेंना कोणताच पक्ष घेण्यास तयार नाही म्हणून ते स्वतःच तारीख जाहीर करत बसतात, अशी बोचरी टीका गृहराज्यमंत्री दीपक केसरकरांनी केली. एन्काउंटर स्पेशालिस्ट आणि आता शिवसेनेचे नेते प्रदीप शर्मा यांनी वसई वीराच्या हितेंद्र ठाकूरांना जोरदार आव्हान दिलंय. मी जर नालासोपाऱ्याच्या जागेवरून निवडून आलो तर ठाकूर कुटुंबियांची दहशत संपवीन, अशी घोषणाच प्रदीप शर्मांनी केली आहे. इंदापूर तालुक्यातील सराटी या गावी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भव्य कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. तालुक्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात उमेदवार निवडीकरता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यमान आमदार दत्ता भरणे यांच्या उमेदवारीला विरोध होत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी महिला बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांच्याशी रिपब्लिकन पक्षाला जागा सोडण्याबाबत चर्चा केली. बीड जिल्ह्यातील केज हा मतदारसंघ राखीव असल्यानं तो RPI साठी सोडण्याची मागणी करण्यात आली. सफाई कामगारांसंदर्भातली पुढची बातमी आहे. सफाई कामगारांना आता मुंबईतच हक्काचं घर मिळणार आहे. सफाई कामगारांसाठी 1 एप्रिल 1946च्या वास्तवाची अट शिथिल करून ती 1 एप्रिल 1985 करण्यात यावी आणि 1 एप्रिल 1985 पूर्वीपासून पालिका वसाहतीमधील एकाच सदनिकेमध्ये वारसा हक्कानं पिढ्यानपिढ्या वास्तव्य करणाऱ्या सफाई कामगारांच्या नावे त्या सदनिका प्रमाणित भाडे पद्धतीनं परावर्तित करण्यात याव्यात, अशा मागण्या स्थायी समिती अध्यक्ष यशवंत जाधव यांनी केल्या होत्या. या प्रस्तावाला सर्वपक्षीय नगरसेवकांनी पाठिंबा दिला आहे. Speed news इथे एक छोटासा ब्रेक घेऊया. पुढच्या वेगवान घडामोडींसाठी काही क्षणात.